आता पुरुष मंडळीही बाळाला जन्म देऊ शकणार आहेत. तुम्हाला हे ऐकायला विचित्र जरी वाटत असलं तरी हे खरं आहे. चीनमधल्या शांघाय इथल्या जिओटोंग विद्यापीठातल्या शास्त्रज्ञांनी या संबंधीचा एक प्रयोग केला आहे. या संशोधनात शास्त्रज्ञांनी डीएनए एडिटिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून दोन मेल उंदरांपासून निरोगी पिल्लांचा जन्म घडवून आणलाय. त्यांच्या या संशोधनामुळे रिप्रोडक्शन आणि डीएनए रिसर्चमध्ये क्रांती घडू शकते. शास्त्रज्ञांनी C R I S P R आणि सी एस नाईन या टेक्नॉलॉजीचा वापर करून दोन मेल उंदरांचे डीएनए एकत्र केले. त्यांनी एका मेल उंदरासोबत स्टेम सेल्स आणि डीएनए वापरून कृत्रिम गर्भ तयार केला, जो नंतर सरोगेट मादी उंदरामध्ये इम्प्लांट केला गेला. यातून निरोगी पिल्लांचा जन्म झाला, जे दोन नर पालकांचे कॅरेक्टर्स घेऊन आले होते. या रिसर्चमुळे बायोटेक्नॉलॉजीच्या मर्यादा वाढणार आहेत आणि बायसेक्शुअल जोडप्यांना बायोलॉजिकली मुलं मिळण्याची शक्यताही. या प्रयोगामुळे काही प्रश्नही उपस्थित झाले. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की टेक्नॉलॉजी अजून प्रायमरी स्टेजला आहे. ही माणसांसाठी लागू करण्यासाठी जास्त संशोधन करण्याची गरज आहे. तरीही हा प्रयोग मेडिकल आणि रिप्रोडक्शन सायन्समध्ये एक मैलाचा दगड ठरलाय. तुम्हाला यावर काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.